Hello everyone, welcome to my Mosedi classes. Mosedi म्हणजे मोरे सेल्फ डिफेन्स क्लासेस. काय प्रसाद सर, आजकाल ना दादागिरी ना खूप प्रमाणात वाढलेली आहे, काय समजलं? त्याच्यामुळे स्वतःचा बचाव करून घेण्यासाठी आणि स्वतःला सडेतोड उत्तर देण्यासाठी आम्ही इथे प्रशिक्षण देत आहोत. काय समजलं?
स्वतःलाच.
नाही नाही, स्वतःला म्हणजे दुसऱ्यांना हे मी शिकवतो लोकांना. काय समजलं? काय आहे म्हणजे मी ना हे सगळं शिकवतो, हे प्रात्यक्षिक शिकवतो. काय माझं कामच आहे, हे सगळं मी शिकलेलं आहे. काय इन्क्वायरी झाली आहे माहिती आहे, लय लय इन्क्वायरी झालेली आहे.
Hello, excuse me,
Hello,
Kashedi classes इथंच आहेत का?
कशेडी?
हा,
तुझ्या आईशीच्या भावान कशेडी क्लास इथं ठेवला नाही.
हा,
अरे कशेडी घाट तिकडे पोलादपूर पासून सुरू होतो का नाही?
ते माहिती हो.
होय ना? हा, मोसेडी, हे बघा मोसेडी, More self defence classes.
हा, ते इकडंच आहेत ना?
मीच प्रोप्रायटर आहे का नाही?
हा, मग मला तुमच्या क्लासमध्ये ऍडमिशन घ्यायचंय.
तुम्ही?
हो.
हो, तुम्ही नका ऍडमिशन घेऊ. हो, तुम्ही समोरच्या माणसाला घायाल करा. <laughs> म्हणजे समोरचा माणूस जर तुम्हाला मारायला आला ना, असा डोला जरी मिस केला ना तर समोरच्याचा पाणी पाणी होईल. काय समजली? <laughs> हा
असा असा असा.
हा, हो, होय का? हा,
हे बघा, मला नाही तुमच्या क्लासमध्ये ऍडमिशन घ्यायचंय, माझ्या लेकराला तुमच्या क्लासमध्ये घालायचंय.
मग लेकराला आहे कुठे तुझं लेकरू?
हा, हाय ना दत्तू
हा,
आलो मम्मी.
आला. ये लेकर ये. तर हे माझं लेकरू दत्तू. हा हा.
हे लेकरू हा लॉटरीवर लागला आहे का डाउनलोड करून घेतला होय? अहो हा तुम्हाला सोबत नाही हो, तुमचा नोकर वाटतो.
ओ मोरे, काही बोलायचं नाही हा.
हा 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 हा,
हे बघा, स्वसंरक्षणाचे धड द्यायचे म्हणून माझ्या लेकराला इकडं घेऊन आले.
होय का?
तुम्हाला सांगते मोरे, अहो सगळ्याकडनं मार खाऊन घरी येतोय हो.
हा, काय रे? हा, तुला आई तुला टिफिन देताना रोज खाण्यासाठी, मग लोकांचा मार्का खाऊन येतोस
टिफिनवरूनच मार खावा लागतो सर.
म्हणजे?
म्हणजे शाळेतली मुलं माझा टिफिन घेतात आणि मी द्यायला नकार दिला तर मला खूप मारतात.
हा,
दत्तू, मी तुला म्हणलं होतं ना, अरे मार खाऊन येण्यापेक्षा देऊन टाकायचं टिफिन.
दिला तरी मारतात.
का?
आधी का दिला नाही म्हणून मारतात आणि मग परत मारतात जेवल्यावर.
हा? अगं बाई, असं का?
तू भाजी नीट बनवत नाहीस ना म्हणून.
दत्तू, कुठं काय बोलायचं कळतच नाही तुला.
एक मिनिट, एक मिनिट, मला मूल कारण कळलंय की हा मार खा खातो, तुम्ही भाजी नीट करत नाही. नाही नाही म्हणजे नाही, असं नाही, असं नाही, तसं काही नाही.
नाही म्हणजे तास.
हा, हे बघा, ह्याला डिफेन्स क्लासला तुम्ही घातला आहे ना, तुम्ही कुकिंग क्लास जॉईन करा, तो संध्याकाळचा माझा क्लास असतो का नाही?
हा, आता म्हणजे तुम्ही कुकिंग क्लास पण घेता?
अहो काय
वा वा मोरे, अहो काय काय करता तुम्ही.
काय काय करता म्हणजे? अहो मी समाजाचं केवढं देणं लागतो.
वा.
अहो प्रभाकर नावातच टॅलेंट आहे ना. आता इथं कोणच प्रभाकर नावाचा नाही म्हणून कोण बोलत नाही.
अहो दबाव आहे ना, दबाव आहे ना. काय ज्या वेळी उचलल ना त्यावेळी उसवल. काय समजलं?
अयो,
<laughs> तुम्ही आधी तुमच्या मुलाचं काय तर सांगा.
अहो तेच तर ना, म्हणजे सेल्फ डिफेन्स करता आलं पाहिजे, स्वतःचं संरक्षण करता आलं पाहिजे, म्हणून मी त्याला इथं घेऊन आले.
हा नाही नाही, हा
तुम्हाला सांगते, अहो हा माझा मुलगा दत्तू, अहो खूप मार खातो, खूप ठिकाणी, खूप वेळा, खूप प्रकारे, खूप खूप मार खातो.
हा हो हो हा.
कारण नसलं तरी मार खातो, कारण नसलं तरी मार खातो. छोटे मारतात, मोठे मारतात, मुलं मारतात, मुली मारतात, कारण असलं तरी मारतात, नसलं तरी मारतात, पोलीस मारतात, गुंड मारतात, निस्त्य मारतात, निस्त्य मारतात.
हो काय काळजी करू नका, असं शिकवतो ना त्याच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. काय समजलं?
आता कसं?
<laughs> तर मी काय म्हणतो टट्टू, हा ते दत्तू, हा बघ काय आहे, हा बघ माझ्याकडनं खूप काही अशा ना टेक्निक आहेत शिकवण्याच्या,
टट्टू नाही, दत्तू.
हा
त्यांना मी तुला हलू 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 शिकवणार आहे. त्या सगळ्या टेक्निक आहेत ना मीच निर्माण केलेल्या आहेत. काय समजलं? तर माझी पहिली टेक्निक काय आहे? टेक्निक हे बघा, आमची वैशिष्ट्य म्हणजे पहिलं काय आहे, अटॅकिंग सरेंडर टेक्निक, हे मी तुम्हाला अगोदर शिकवणार आहे.
दत्तू, नीट लक्ष देऊन ऐकायचं बरं का.
हा
हा, ते अटॅकिंग सरेंडर टेक्निक काय आहे बरं?
म्हणजे ते कसं आहे माहिती आहे का, एखादा समोरचा बलाढ्य माणूस समजा आपल्याला मारायला आला तर आधी आपण अंदाज घ्यायचा त्याचा राग कुठल्या लेवलला गेलेला आहे. समजा समजा त्यांनी अशा मुठी आवडल्या आपल्याला मारण्यासाठी, अशा कचकचून हा आवडल्या, तर समजायचा तो आपल्याला हाताने मारणार आहे.
हा, पण त्याने हाताची मूठ आवळून लाथेने मारलं तर?
तर
अहो, मारताय
आपण पण लाथेने मारायचा. हा पाय कशाला देवान दिलेले आहेत, मारण्यासाठीच ना वासाड्या. हा मारतं म्हणजे ह्याला मारायलाच पाहिजे.
अहो मारताय का तुम्ही त्याला?
हा बघा किती मध्ये मध्ये बोलतो वासाड.
दत्तू, तुला सांगितलेलं करते, उगाच मध्ये मध्ये बोलतो. सर शिकवतात, लक्ष देतात ना, मध्ये मध्ये बोलायचं नाही, सांगून ठेवते.
नाही नाही मम्मी, नाही नाही मम्मी.
मॅडम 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 थांबा, तुम्ही पण मारला ना, मारावं असं वाटतं ना तुम्हाला?
नाही तर काय?
ए वासाड्या, तुझा थोबाड बघूनच ना तुला मारावा असा वाटतोय. हा थोबाड बघा ना, थोबाड बघा. हे बघ नीट लक्ष दे. हा बघ काय आहे, समोरच्या माणसानं समजा अशी मूठ आवळण आपल्याला मारण्यासाठी, आणि मारण्यासाठी त्याने असा नुसता हात वर केला की डायरेक्ट आपण
काय?
त्याचं पाय धरायचं आणि मग हात जोडायचं आणि म्हणायचं सॉरी सॉरी, मना मारू नको दादा, मारू नको, मी लय गरीब आहे, मला तुम्ही माझा लहान पोरगा समजा, मी तुमचा लहान भाऊ पण असन, मला का मारता वाय, मला मारू नका, सॉरी सॉरी. आणि एवढ्यावर जर ऐकला नाही तर डायरेक्ट लोटांगण, त्याचं पाय धरायचं, सोडायचंच नाही सोडीपर्यंत.
हे काय?
मग ना तो माणूस आहे ना वीर घालतो, मग तो आपल्याला मारायचा सोडून देतो. काय समजली? <laughs> असं आहे का नाही?
नाही मोरे सर, पण म्हणजे नक्की कुठलं टेक्निक आहे, अटॅकिंगचं का सरेंडरचं?
अहो सरेंडरचं एवढा अटॅकिंग टेक्निक आहे, त्याच्यामुळे कोण मारू शकत नाही. काय समजले? असं आहे.
अहो पण सेल्फ डिफेन्स क्लास आहे ना, मग तुम्ही माझ्या पोराला असं सॉरी बिरी म्हणून काय शिकवताय?
हा ना युगो आधी तुम्ही तुमचा बंद करा.
इगो?
हा मग काय, हो सॉरी बोलायला काय हरकत आहे मला सांगा ना.
पण सर, मारणारा सॉरी बोलून पण नाही ऐकलं तर मग?
हा मग ना त्याला ना आईच्या रक्ताची शपथ घालायची. हा
हा, पण सर मारणारे 3-4 जण असतील तर मग?
वसाड्यानं तुला मारायलाच पाहिजे. किती प्रश्न आता, हा एक एक निस्तरताना माझ्या नाकात दम आलेला आहे, परत प्रश्न कुठले काढतोस? हा हा
अहो नाही नाही, त्याचं तसं काही चुकीचं नाही. अहो 3-4 काय, रस्त्यातून जाणारी 7-8 लोक पण येऊन त्याला बदा बदा मारते.
याला मारतात?
हो.
सर मला सांगा ना की 7-8 जणांनी एकत्र मारायला आले तर काय करायचं?
हा हा, परत प्रश्न, आता काय करायचं? हा म्हणजे बरोबर आहे. हा त्याच्यासाठी पण आपल्याकडे एक वेगळं टेक्निक आहे, होल्डिंग ऑर्गन्स टेक्निक, तर आपण वापरायचं आहे. होल्डिंग ऑर्गन टेक्निक म्हणजे माहिती आहे तुला काय आहे? तर काय नाही, सोपं आहे. समजा असा आजूबाजूला सगळं आपल्याला मारायला आलेत तर त्यांच्याकडे असं आजूबाजूला बघायचं आणि डायरेक्ट बसायचा आणि अशी मुटकुली मारायची, अशी अशी मुटकुली मारायची, अशी मुटकुली मारून आपण गप राहायचा. म्हणजे कसं आहे माहिती आहे काय, आपलं सगळं जे नाजूक अवयव आहेत ना त्यांना मार लागत नाही.
हा
काय समज नाही नाही, म्हणजे पोटात जेटर आहे, आतडं आहे, हा म्हणजे तोंड आहे, नाक आहे, कान कसं मी झाकूनच घेतलेलं आहेत ना, तर त्याला मार बसत नाही, दुसरं काय नाही.
हा.
म्हणजे मार पडला तरी इकडं पडेल, इकडं पडेल, इकडं मसेलवर पडेल, म्हणजे मुका मार लागेल का नाही, काय समजलं? असं जागलं आहे गाय ग द्यावा रे. नाही
पण सर मला सांगा, अशा वेळेला दोघं जणांनी एकत्र हातपाय ओढले आणि मुटकुळं सोडून मारलं तर?
हा लयच प्रश्न पडतात वयाला. आग लागली ह्याच्या, कुठनं कुठनं उत्तरं द्यायची, एवढं पाठांतर नको माझा. नाही बरोबर, तुझा क्वेश्चन बरोबर आहे, व्हेरी गुड पॉईंट. काय करायचं नाही, तुझ्या लायकी परमान आणखी 15 मिनटं तू मार खायचा असं आहे.
अहो काय, अहो सेल्फ डिफेन्सचा क्लास आहे ना, मग तिकडं तुम्ही त्याला सॉरी म्हणा, पाया पड, लप, मार खा, असं काय शिकवताय?
हो
असं काहीतरी शिकवा ना की म्हणजे त्यानं ना कोणाचाच मार खाल्ला नाही पाहिजे, असं डॅशिंग झालं पाहिजे, असं पोटात गप्पा गप गप्पा गप फायटी घालता आले पाहिजेत.
हा असं काय नाही, तो उपाय आहे माझ्याकडे, पण सहसा ना मी तो कोणाला सांगित नाही.
हा काय तो
काय समजलं?
मला सांगा ना,
असं म्हणता वाय. आता तुम्ही जवळचे आहो म्हणून तुम्हाला सांगतो,
मी कधी झाले जवळची?
आता मनावर घेतलं तर सगळंच होऊन झालं का नाही? असू द्या असू द्या, कोणाच्या कोणाच्या नशिबात नसतं प्रभाकरचं प्रेम, त्याला आपण तरी काय करणार ना.
मोरे
हे बघ, हा तुम्हाला मोठा हा लगेच बोलला, इकडे पुढे या.
मोठा.
तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. हे बघा, हे लिंबू आहे. हा हे लिंबू कापायचा आणि टाचण्या टोचायच्या, आणि समजा समोरून एखादा माणूस तुला मारायला आला तर हा लिंबू.
तर काय करायचं ते मी सांगतो तुला.
अरे वासाडे, तू कुठनं आलास?
कुठून आलो? माझ्या क्लासच्या बाजूला फालतू क्लास उघडला तू.
नाही असा
निंबू काढून तू अंधश्रद्धा पसरवून राहिला.
नाही ते
नाकतोड्यासारखा तुडतुड करतो तू. तुला असा तुडवून काढतो रे.
नाही रे बाबा, नाही ऐक ना माझं.
तुम्ही बाय ना खा तोंड्या.
अरे बाबा, ए राजा, अरे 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 उतरू नको.
काय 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 नाही करतो तू? टाकू का खाली? फेकू कर तुला? उलटा करू, करू उलटा करू.
मम्मी मम्मी ह्या टेक्निकला काय बोलायचं सांगितलंच नाही सरांनी.
तू तू गप चल, घर चल, घरी चल, चल. टेक्निकला काय?